असं चेहरा सुकलेला, पाणी नाही, काही नाही. मग आपलं आपलं स्मरण वगैरे ते करत राहायचे. आशीर्वाद राजा आल्यानंतर आशीर्वाद दिला. परंतु अतिशय सुंदर तेजस्वी श्रीमूर्ती असलेली एका झाडाखाली पाहिली आणि एक झाड त्याच्याखाली गुंफा नाही, काहीच नाही. आणि त्या तिथे बसलेले असताना तो तिथे यदुराजा जातो आणि त्या मूर्तीला पाहून दंडवत करतो आणि मग म्हणतो, आपण कोण? तो यदुराजा त्या मूर्तीला पाहून म्हणतो, आपण कोण, कुठून आलात आणि एवढ्या तपोवनामध्ये तुम्ही इथं दिसतायत, परंतु तुम्हाला कुठ तुमच्या चेहऱ्यावरती, तुमच्या मूर त्या देहावरती कुठल्याही प्रकारचा असं सुकलेली मूर्ती दिसत नाही, चेहरा सुकलेला दिसत नाही. एवढे उन्हातानाचे कष्ट, आम्ही एवढे चांगल्या महालात राहतो तरी आमच्या चेहऱ्यावरती तेवढं तेज नाही आणि तुमच्या चेहऱ्यावरती तेज कसं काय? असं म्हणल्यावर ते मूर्ती असलेली त्यांचं नाव अवधूत वेशात होते. अवधूत म्हणजे काय? अवधूत म्हणजे विरक्त वेशामध्ये असलेले ते श्रीदत्तात्रेय प्रभू होते. आणि मग ते श्रीदत्तात्रेय प्रभू म्हणतात, हे यदुराजा. आणि मग आणखी एक यदुराजा पुन्हा प्रश्न करतो, तुम्ही कोण आहात, कुठून आलात आणि तुम्हाला हे कुठून प्राप्त झालेलं आहे, एवढं वैभव, एवढं तेज? अहो, या संसाराच्या रहाटगाडग्याच्या या संसाराच्या सुखदुःखामध्ये त्याच्यामध्ये कोण होरपळून गेलं नाही म्हणे, सगळेच होरपळून गेलेले आहेत, कोणाला अनेक कष्ट आहेत, परंतु तुम्हाला एवढ्या याच्यामध्ये तुम्ही कसं काय एवढं तुम्हाला कुठल्याच प्रकारच्या संसाराबद्दल आसक्ती दिसत नाही आणि अतिशय समाधान दिसतंय आपल्या चेहऱ्यावरती, तर हे तुम्हाला कोणाचा तरीपासून तरी आशीर्वाद भेटलेला आहे, वरदान भेटलेलं आहे. म्हणजे तुमचे गुरु कोण आहेत, म्हणजे त्या गुरुपासून तुम्हाला भेटलं, म्हणजे मला त्या गुरुजवळ जाता येईल, त्यांचा अंतर्भाव तो असेल, मला त्या गुरुजवळ मला सुद्धा ती प्रसन्नता भेटायला पाहिजे. त्यावेळेस श्रीदत्तात्रेय प्रभू अवधूत वेशात होते. अवधूत वेश म्हणजे विरक्त वेश. आणि त्या अवधूत वेशात असलेल्या श्रीदत्तात्रेय प्रभूंनी यदुराजाला सांगतात, हे राजन, हे यदुराजा, मला एक नाही दोन नाही चोवीस गुरु आहेत आणि त्या चोवीस गुरुपासून एकेका गुरुपासून एक एक गुण मी शिकलो आणि मी माझ्या जीवनात उतरून घेतलो, म्हणून मी माझ्या जीवनात सुखी आहे, समाधानी आहे, आणि त्याचंच तेच तुला माझ्या मूर्तीवर दिसत आहे. असं म्हणल्यानंतर मग ते गुरु सांगतात, पृथ्वी पवनू, आपण पाहिली दुपारी गोष्ट, पृथ्वी, वारा, आकाश सगळ्यांना पाठ झाला असेल, पुन्हा घेऊ वाटलंच तर. पण आता एक गोष्ट सांगतात, पृथ्वी पवनू आकाश जळ हुताशनू, कुमोद बंधू भानु कपोता अजगरू, सिंधू पतंगू मधुकरू, गजू मधुहा कृष्ण सारू, मिनू पिंगळा कुरुरु बाळ कुमारी, सेलारा फणिमौळी पूर्णनाभी झिल्ली, या चोवीसा गुरुची ओळी सांगितली तुझ. असं श्रीदत्तात्रेय प्रभू यदुराजाला सांगतात, हे चोवीस गुरु आहेत म्हणे माझे. मग एकेका गुरुपासून एक एक गुण मी शिकलो म्हणून माझ्या जीवनात मी सुखी आहे. मग तो कोणता गुण आहे? मग पहिला गुरु कोणता आहे? पृथ्वी. पृथ्वीपासून मी हे गुण शिकलो म्हणतात. पृथ्वीपासून क्षमा आणि धैर्य हे दोन गुण शिकलो. क्षमा म्हणजे काय? क्षमा करणे. आणि धैर्य म्हणजे काय? धीर धरणे. धीर आपण म्हणतो ना, अरे काही झालं एकदम घाबरून जातो का, अरे थोडंसं धीर धर ना म्हणतो आपण, नाही का? थोडंसं तुला धीर आहे का नाही? म्हणजे हे धैर्य आणि क्षमा हे पृथ्वीपासून मी शिकलो म्हणून मी माझ्या जीवनात सुखी आहे. क्षमा म्हणजे काय? एखाद्यानं मारलं की लगेच आपण त्याला मारतो, शिवा देतो, बोलतो, काहीतरी म्हणतो, आहे की नाही? कोणी आपल्याला शिवा दिल्या, कोणी आपल्याला काही केलं की लगेच आपल्याला आपण त्याला प्रतिकार करतो. नव्हे, एक मोठा माणूस आहे, मोठ्या माणसाला काही बोलता येत नाही, पण मनात कोडत राहतो, त्यानं मला त्रास दिला, त्याचा खाना खराब होऊ दे, मनात कोडतो का नाही? किंवा मला त्यानं करणी केली, भूतबाधा केला, त्याचा खराब होऊ दे. आणि याला वाटतं की मला काही दुःख न झालं की मला करणीच झाली, भूतबाधाच झाला, काहीतरी झालं. अहो, आपण जे करणी पहिलं कर्म केले ना, त्याचाच भोग आपण भोगत आहोत. दुसरं, या जगात फुकट काही भेटत नाही, सुखही भेटत नाही आणि दुःखही भेटत भेटत नाही. सुख दुःख आपल्या कर्माचे ते भोग आहेत. मग ते कर्माचे भोग चुकवण्याचं काम फक्त परमेश्वरच करू शकतात, दुसरं कोणी करू शकत नाही. दुसरं कोणीच करत नाही, जीव करत नाही, देवता करत नाही, कोणतेच करत नाही, महादेव करत नाही, मारुती करत नाही, किंवा मरियाई करत नाही, कोणीच करत नाही. पण आपण काय करत, आपण ते नाही, मला घरा घरातले आपण आज सोडतच नाही, बालाजी करत नाही, लक्ष्मी करत नाही, काहीच नाही. देव म्हणतात यत्र योगेश, देव म्हणत नाही, संजय म्हणतो यत्र योगेश्वर कृष्ण, जिथे जिथे योगेश्वर श्री कृष्ण महाराज आहेत, आणि जिथे जिथे यत्र पार्थो धनुर्धर, जिथे जिथे पार्थ धनुर्धर अर्जुन आहेत, तत्र श्रीर विजयो भूतीर. तत्र म्हणजे त्या ठिकाणी, श्री म्हणजे लक्ष्मी आहे. कुठे? जिथं श्रीकृष्ण महाराज आहेत आणि श्रीकृष्ण महाराजांचे भक्त ज्या ठिकाणी आहेत तिथे लक्ष्मी आहे, दुसरीकडे नाही. तिथे लक्ष्मी आहे, तिथं द्रव्य आहे, तिथं संपत्ती आहे, तिथं सर्व काही आहे. तत्र श्रीर, पुन्हा तिथेच विजय आहे. अर्जुन पाच पांडव, त्यांचा किती सातच अक्षौहिणी सैन्य आणि दुर्योधनाचं अकरा अक्षौहिणी सैन्य, दीडपट सैन्य जास्त होतं, तरीही त्यांना विजय भेटला नाही. जिथे पांडव आहे, जिथं देव आहे तिथेच विजय आहे. तत्र श्रीर विजयो भूतीर, आणि तिथेच नीतिमत्ता आहे. म्हणून देवाचा पक्ष आपण स्वीकार केला पाहिजे, म्हणजे देवाने सांगितलेलं आपण केलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला कुठंतरी आपला विजय होतो, आपल्याला लक्ष्मी संपत्ती सर्व काही भेटते. म्हणून देवांनी सांगितलं की माझ्या एकट्याचीच भक्ती कर, दुसरीकडे कुठं जाऊ नका. पितळचे श्रीकृष्ण महाराजाचे असले तरी मूर्ती त्याला नमस्कार करू नका, श्रीकृष्ण महाराजांचे फोटो असले तरी त्याला नमस्कार करू नका, गंधाक्षता लावू नका. आपल्याला देवानी संबंधित दिलेला विशेष त्याचंच भजन पूजन करा, गुरुपूजन गुरुनी दिलेलं बस, आणि त्याची सेवा करा. पहा तुमचं आश्चर्य पहा, पहाटे उठून तुम्ही स्मरण सेवा करा, तुमचं मनोरथ खरं पूर्ण होणार नाही तर माझं नाव दुसरं ठेवा. आणि म्हणून श्री म्हणजे लक्ष्मी, हम्म श्री म्हणून ज्यावेळेस लक्ष्मी घरात येते त्यावेळेस त्याला श्री नाव आलं जातं. श्रीने युक्त, श्रीयुत, श्रीने युक्त.
ती लक्ष्मी ही हे पै ती लक्ष्मी नाही, पैसा लक्ष्मी.
हा, तर असो, आता आपल्याला मूळ विषयावर येऊ. क्षमा. क्षमा म्हणजे ज्यांनी आपल्याला मारलं म्हणून त्याला लगेच मारणं, शिव्या देणं, खाना खराब म्हणणं, असं करू नका. मन आपण काय करतो, त्याच्याबद्दल जळजळ करतो, हे सुद्धा आहे. त्याची निंदा करतो, त्याचा द्वेष करतो, त्यामुळे ते निंदा द्वेष करण्यामध्ये काय होते, आपण आधी दुःखी होतो. ज्यांना करेल त्याचं बदल आपल्याला काय करायचं आहे, म्हणून आपल्याला दुःखी व्हायचं नाही. पहा, कोणाचा आपण राग राग करू, निंदा करू, कोणाचा द्वेष करू, तर आपला कसं होते, तम चढते का नाही, दुःखी झालो. मग त्यापेक्षा त्याचा विषयच मनातला काढून टाकायचा, त्याचं त्यानं बरं, आपला आपला बरं, आपला रस्ता आपण वेगळा ठेवायचा. पण त्याच्याबद्दल निंदायचंही नाही आणि त्याला वंदायचंही नाही. म्हणलंच तर त्याच्यातला चांगला गुण म्हणून चांगला आहे म्हणून सांगायचं, तेव्हा कुठंतरी आपण सुखी राहू.
पण आपलं नेमकं काय, आपला कोणी त्रास दिला की त्याची निंदा होणार म्हणजे होणार. म्हणून द्वेष आणि निंदा बंद केली पाहिजे आपण. तुम्हाला एक सांगू का, आणि भक्तीचं पहिलंच प्रतीक आहे, पहिलंच आहे अद्वेष्टा सर्व भूतानां मैत्र करुण एवच, बाराव्या अध्यायात म्हणलेलं अद्वेष्टा सर्व भूतानां, सर्व प्राणीमात्राबद्दल अद्वेष्टा, द्वेषरहित जीवन जगणं हे खरं भक्तीची सुरुवात आहे आणि ते आपल्याकडून झाली नाही आणखी. बरं असो, मग क्षमा तेव्हाच होते. म्हणून आपण दुःखी होतो, जेव्हा जेव्हा विचार करतो तेव्हा दुःखी होतो आणि आपल्या कामात लक्ष लागत नाही, म्हणून ते सोडून द्यायचं. क्षमा त्याला खऱ्या अर्थाने त्याला क्षमा म्हणतात. म्हणून पृथ्वीपासून क्षमा. अहो तुम्ही सांगता क्षमा जशी आई असते ना, आई आपल्या बाळाला क्षमाच करते. त्या आईने नऊ महिने त्या बाला बाळकाला बाळगते, ते किती बालक त्रास देत असेल गर्भामध्ये तरी. आणि पुन्हा नंतर जन्म झाल्यावरही जन्मता क्षणी आम्हाला एक शिक्षक होते, ते शिक्षक म्हणायचे, बाळांनो तुम्ही आईला कधी त्रास देऊ नका, कधीच त्रास देऊ नका, कधी बोलू नका, कधी उलट बोलू नका, तिला दुखू नका. त्यामुळे कारण काय, तो ट्युशन मधला मास्तर, त्याला काय गरज आहे. पण तो डोळ्यात असं अक्षरशः डोळ्यात पाणी आणून म्हणायचा, बाळांनो आपल्या आईला त्रास देऊ नका बरं. का बरं? कारण त्या आईनं आपल्यासाठी आपण जन्मते काळी बकेटभर रक्त सांडलेलं असते. त्यावेळेस किती वेदना होत असते. थोडं जरी रक्त गेलं तर आपल्याला कसं होते, डोळ्याला अंधारी येते. आणि रक्त किती गेल्यानंतर त्या बरेच जण पडतात, रक्तच काही नाही म्हणतात, रक्त चढवावं लागतं. पण पहिले बकेटभर रक्त सांडलेलं असते, कोणासाठी? आपल्यासाठी. आणि ती पुन्हा नंतर जन्म बाळ जन्माला आले, लगेच आपण आईला त्रास देतो, काही म्हणत नाही बिचारी, थोडंसं बोलते, मेल्या म्हणते, काही म्हणते. पण ती जर आपल्याला कुठं आपण खूप मोठ्या संकटात जर सापडलो ना, सगळं सोडून देते. त्यांनी किती जरी काही बोललं असेल, दुखवलं असेल, नाही ते माझ्या पोटचा गोळा आहे ते दुखलं, अशी ती आई आहे. आणि म्हणून आईला कधी त्रास देऊ नका. म्हणून ही आई क्षमाच करत असते, क्षमाच करते. आणि म्हणून पृथ्वीला आईची उपमा दिलेली आहे. क्षमा. आणि धैर्य कशाला म्हणतात? धैर्य, धैर्य म्हणजे धीर धरणे. पृथ्वी आपल्या शाळेमध्ये शिकवतात गोल फिरते. गोल फिरण्यासाठी किती दिवस लागतं? एक दिवस लागतो. स्वतःभोवती पूर्ण फेरा मारण्यासाठी एक दिवस म्हणजे चोवीस तास लागतात. आणि सूर्याभोवती फिरण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस लागतात. पण हे काम, चला मला हे सगळे त्रास देत आहेत, आपण पहा पृथ्वीला किती त्रास देतो बरं रोज?
रोज नांगरतो, वखरतो, घाण करतो, खड्डे करतो, खोदतो, नाही नाही ते खराब काम आपण या पृथ्वीवर करतो. तरी पृथ्वी कधी आपल्याला रागावली? क्षमा केली की नाही आपल्याला? पुन्हा दुसरा महत्वाचा धीर, धैर्य. तिनं तिनं तिचं काम सोडलं का? आई कधी काम सोडते का आपलं? तिनं कधी सुट्टी मागते का रविवारी? कधीच नाही मागत. अहो तुम्हाला सांगू का, घरोघर आपलं आम्ही पाहत होतो दिवाळीच्या वेळेस नंदा येतात, लेकी येतात, सगळे येतात आणि सगळा बोजा कामाचा त्या एकट्या आईवर पडतो. आपण म्हणतो आत्ता चालू मजा करायला, आपण सगळं आपल्याला मजा आहे, सुट्टी घेतो आपण, आता मला आराम भेटतोय, परंतु आईला कधीच सुट्टी भेटत नसते. तरी ती हसत खेळत ती काम करते आणि आपल्यासाठी ती करत असते. किती कष्ट घेत असेल ती. आणि म्हणून ती आई जशी ती आपल्याला धीर, तिनं काम सोडलं नाही, तसंच पृथ्वीसुद्धा काम सोडलं नाही. तिनं धीर धरलं, मला हे सगळे त्रास देत आहेत म्हणून तिनं तिचा धीर सोडला का, जाऊ दे मी काम करत नाही म्हणून. तसं आपण आपला धर्म आचरण करायचा, कोणी किती त्रास देऊ म्हणते बा, आपण म्हणतो मला ते भूतबाधा झाला, मला करणे झालं, मला देवळात येऊ देत नाही, काय होत नाही, चला जाऊ दे आपण दुसरीकडेच जाऊ. आपला धर्म कधीच सोडायचा नाही, धीर धरायचं, देव नक्कीच आपल्याला सहाय्य करतात, आपल्याला त्याच्यामधून संकटातून तारतात आणि आपला विजय होतो. म्हणून धीर धैर्य धरला पाहिजे. थोडासा धीर धरायचा, थोडासा धीर धरायचा, धीर धरला की नक्कीच आपल्यासारखं होतं. म्हणून पृथ्वीपासून कोणते गुण शिकलो आपण? क्षमा आणि धैर्य, असं श्रीदत्तात्रेय प्रभू यदुराजाला सांगतात. आता दुसरा आहे कोणता? वायू. मला टाइम सांगा बरं, अकराच्या वर एक मिनिट पण जाऊ देत नाही, एक सेकंद पण नाही. दहा वाजून एकोणसाठ मिनिटाला मला सांगा किती वाजले? दहा अडतीस. आणखी आहेत बारा मिनिट, नाही बारा नाही बावीस. हा, वायू. वायूपासून झोपला तर झोपलात, आमचं काम पूर्ण करून टाकायचं आहे आम्हाला. हा <laughs> वायूपासून अखंड भ्रमण आणि रस निरस्ता. वायू मग त्यांनाच पुढे करून करायचं. यांनी चोवीस गुरु पाठ केले. वायू हा काय करतो पाहिजे, वारा फिरला, वारा एका जागी स्थिर राहतो का? एका जागी राहतो का? सतत फिरत राहतो. अखंड भ्रमण आणि रस निरस्ता. रस म्हणजे चव, चव न घेणे हे वायूचं कार्य. चव न घेणे म्हणजे एखादा इथं खूप छानपैकी सुगंध येतोय, मग वारा इथंच थांबला का? आणि थोडंसं पुढे गेलं की दुर्गंधी आहे, तिथून पटकन निघून जातो का? हां, हे नको दुर्गंधी किंवा सुगंधी, सुगंधी घेतो, दुर्गंधी घेतो, सगळंच घेऊन जातो.
सुगंधी दुर्गंधी आवडी नवडी त्याला काहीच नाही, सगळं सोबत घेऊन जातो, नाही का? सुगंधही घेऊन जातो, दुर्गंधही घेतो. सुगंध म्हणजे चांगला वास, दुर्गंध म्हणजे वाईट वास, म्हणजे आपल्याला आवड न आवडणारा वास. तर हे वायू असं करतो, तसं आपण कुठल्याही प्रकारचा काही येऊ, शिळं येऊ, पातळ येऊ, काही येऊ, घेतलं पाहिजे. हे नाही, हे शिळच आहे, हे विटलेलंच आहे असं म्हणलं की दुःखी झालो. जे आलं ते घेणं पात्रात, तेव्हा ते तिकडूनच आलेलं आहे असं समजायचं आणि ते देवाला दृष्टपूत करायचं. श्री कृष्णार्पण, श्री चक्रधरार्पण म्हणून जर आपण जर ते प्रसाद म्हणून जर घेतलो तर ते अन्न कुठलं बाधत नाही आपल्याला, उलट साह्य होतं. आणि म्हणून आज सुद्धा बरेच जण आता नवीन सांगतात की शिळं जेवण करत जा, रात्रीची चपाती दुसऱ्या दिवशी औषधी म्हणून आहे, त्याच्यामध्ये बी ट्वेल्व नावाचा ते काय म्हणतात त्याला, अं, पण ते कोणते गुण हे असतात ना, ए बी सी डी काय व्हिटॅमिन, व्हिटॅमिन निर्माण होते, जीवनसत्व तयार होत असते. म्हणजे आता म्हणत आहेत ते दुसरे लोक, आणि आपल्याला वाटते हे शिळ नको. <laughs> म्हणून शिळ असो, ऊन असो, कसंही असो, ते चव न घेत खाणं हे वायूपासून शिकलो. म्हणून आत जो आपला प्राणवायू आहे ना, त्या प्राणवायूला आपलं इथं इथं आहे ना, या जिभेपर्यंतच लोलचे असतात, इंद्रियार्थ खावटते. मीठ नाही खाल्लं जात नाही, मला गिळतच नाही म्हणतात, नाही का? मग ते चोचले कुठे आहे तिथे, आणि इथून मध्ये एकदा गेलं काहीच नाही. ज्यावेळेस जिभेवर आपण नियंत्रण झालं की आपल्याला कधीच कुठली बिमारी येणार नाही. जिभेवर नियंत्रण झाल्यावर हे सगळे आपल्याला जे विकार होतात ना, हे जीभ आहे सगळी. बोललं तरी बी भांडणं खरा भांडणं येतात घरात, जीभ किती खराब आहे. जिभेवर नियंत्रण आपण ठेवलं पाहिजे. आणि म्हणून वा अखंड या प्राणवायूला फक्त काय प्राणाशी आहार द्यायला मग सांगितलेलं आहे, इंद्रियाला देऊ नये असं सांगितलं. म्हणून थोडक्यात अखंड भ्रमण आणि रस निरस्ता. अखंड मी एका जागी राहत नाही, सतत मी फिरतो, म्हणून मी माझ्या जीवनात सुखी आहे असं श्रीदत्तात्रेय प्रभू यदुराजाला म्हणतात. समजलं नाही समजलं? अखंड भ्रमण आणि रस निरस्ता वायूपासून शिकलो असं श्रीदत्तात्रेय प्रभू यदुराजाला म्हणतात. माझ्या बोलण्याकडे ज्याचं लक्ष आहे त्याला समजलं. समजलं? हा, तिकडून एक आली वा. <laughs> त्याच्यानंतर पृथ्वी, वायू, त्याच्यानंतर पुढं काय आहे बेटा? शाबास. आकाशापासून काय शिकलो म्हणतात? आकाश कसं आहे?
इथं खूप मोठे ढग जरी आले ना, त्या ढगामध्ये आकाश असं लिंपायमान झालेलं आहे का? ढगामुळे आपल्याला आकाश दिसत नाही, चांद चांदण्या दिसत नाही, काही दिसत नाही. ढग जर खूप दाटवा झाला, ढग म्हणजे पावसाचे ढग, आपण त्यालाच आभाळ म्हणतो, पण आभाळाच्या पेक्षा वर आकाश वेगळं आहे. आलं का लक्षात? हा, तो जो आकाश त्या ढगामध्ये लिंपित झालाय का? आकाश वेगळंच आहे की नाही? सगळ्यापेक्षा वेगळं आहे की नाही? त्या ढगामध्ये असून कसं आहे? वेगळं आहे. मग अलिप्तता त्याला म्हणतात, अलिप्त राहणं म्हणजे वेगळं राहणं. हा गुण मी आकाशापासून शिकलो. म्हणजे काय, आता आपण ज्यांना जे कोणी कोणाला आपल्या बरीचशी मंडळी त्यांना कुठलाच दुर्गुण लागला नाही, दारू, मांस, मच्छी, काही सप्तव्यसने, जुगार, मद्यमांस, कुठलाच गुण दुर्गुण लागला नाही, पण सगळीकडे फिरतात, सगळे मित्रमंडळी फिरतात, त्यांच्या सगळ्यांना व्यसन आहेत, पण त्यांच्यामध्ये राहून त्यांच्यापेक्षा वेगळं राहणं त्याला म्हणावं अलिप्तता हा गुण. आणि तेव्हा त्या खऱ्या अर्थाने त्यांनी आकाश गुरु केला आणि म्हणून ते त्यांच्या जीवनात सुखी आहेत. नागपूरच्या भागामध्ये आम्ही गेलो होतो, बरेचसे हरिजन मंडळी, बौद्ध मंडळी म्हणायला, परंतु ते सगळे उपदेशी आहेत. आणि तिथला एक एक वक्ता आला, ते म्हणे की आम्ही सगळीकडे पाहतो, पण ज्या बौद्ध मंडळींनी देवाचा महान भगवंताचा उपदेश घेतला त्यांच्या घरी जातो तर त्यांच्या घरातले लेकरांवर असं छान असं तेजस्वी दिसतात, गोंडस दिसतात आणि सात्विक दिसायला लागतात. आणि जे खाणार पिणार आहे त्यांच्या घरात गेलो तर सदा दुःख, असं आहे तसं आहे, आणि त्यांच्या चेहऱ्यावर असं तेज नाही, काही नाही, निस्तेज असं चेहरे पडलेले असतात. हा एक चांगला विद्वान मनुष्य त्याने पाहणी केली आणि तो सांगतोय. म्हणजेच त्यांच्यामध्ये असून सुद्धा आपण अलिप्त राहणं हा गुण आकाशापासून शिकलो असं श्रीदत्तात्रेय प्रभू म्हणतात. यदुराजाला सांगतात, मी कशामध्ये जरी असलो, सगळ्यामध्ये असून सुद्धा सगळ्यापेक्षा वेगळा का आहे की मी अलिप्त राहिलेलो आहे, मी मला कुठल्याही प्रकारचा दोष मी लागू दिला नाही, म्हणून मी माझ्या जीवनात सुखी आहे असं श्रीदत्तात्रेय प्रभू यदुराजाला म्हणतात. वास्तविक श्रीदत्तात्रेय प्रभूंना कोणता दोष लागतो का हो? मग हे कोणासाठी सांगितलं? ते आपल्यासाठी, आपल्याला शिकण्यासाठी म्हणून सांगितलेलं आहे. म्हणून हा एक आकाशापासून अलिप्तता हा गुण. त्याच्यानंतर हम्म, पाणी.
पाणी.
पाणी म्हणजे जल. पाण्यापासून काय गुण शिकलो असं म्हणतात बा. पाणी, पाणी कसं आहे?
आपण शुद्ध असून अनेकाला शुद्ध करणे, आपण शुद्ध असून दुसऱ्याला शुद्ध करणे, हा गुण मी पाण्यापासून शिकलो म्हणतात श्रीदत्तात्रेय. जसं पाणी आपण काही जरी घाण लागली आपल्या अंगाला तर आपण काय करतो? पाण्यात धुतो. पाणी गढूळ जरी असलं, पहा तुम्ही पावसाळ्यामध्ये पाणी गढूळ येते, पूर आलेला असतो, तरी पण धुणं धुवायला महिला आपले कपडे घेऊन त्या पाण्यात धुतात. आम्हाला वाटायचं पाणी गढूळ आहे आणि कपडे धुवायला कशाला जातील आपले हेच, पण त्याच्यातून पाणी धुतलं तरी कपडे स्वच्छ निघालेले असतात, आहे की नाही? महिलांना माहीत असेल, आत्ताच्या महिला काही जात नाहीत, आता बोरचंच पाणी आहे, आहे की नाही? पण पूर्वी जात होते की नाही बघा. आणि ते गढूळ पाण्यातही ते धुत होते. ते म्हणजे पाण्याचा गुणधर्मच असा आहे की आपण शुद्ध असून दुसऱ्याला शुद्ध करणे. मळलेल्या माखल्या ते धुये, मळलेल्या माखल्याला धुण्याचं काम ते पाणी करत असते. तसं आपण शुद्ध आचरण करून दुसऱ्यालाही शुद्ध आचरण करायला लावणं, हा गुण मी पाण्यापासून शिकलो असं म्हणतो. आपण शुद्ध आचरण केलं की आपोआपच दुसरे आचरण करायला लागतं चांगलं, आणि त्याला सा-, करायला लावलं की तो ऐकतो. आणि म्हणून आपलं शुद्ध आचरण असावं आणि दुसऱ्यालाही शुद्ध आचरण करायला लावलं तेव्हा आपण पाणी हा गुरु केल्याचं सार्थक आपल्याला होईल. म्हणून आपणही पाणी गुरु करायचा. म्हणून श्रीदत्तात्रेय प्रभू यदुराजाला सांगतात, मी हा पाणी गुरु केला म्हणून माझ्या जीवनात सुखी आहे. पहा, एखाद्याला आपण आचरण चांगलं करत आहोत, एक जरी आपण धर्म आचरण करत असताना किंवा एकनिष्ठ भक्ती करत आहोत आणि दुसऱ्याला जर एकनिष्ठ भक्ती करायला लावली आणि तो जर एकनिष्ठ भक्ती केला आणि त्यांना म्हणतो की मला माझं खूप भलं झालं, आपल्याला किती समाधान वाटते की वेगळं समाधान वाटते का नाही? आपल्यापेक्षा दुसऱ्याला जर लाभ झाला चांगला, आपला आपल्याकडून लाभ, आपल्या एक वेगळ्या प्रकारचं समाधान लाभतं. बरेच जण म्हणतात मी यांना चांगलं केलं, त्याचं चांगलं केलं, त्यामुळे माझ्या जीवनात समाधान आहे. ते समाधान फार महत्वाचं आहे. आणि म्हणून ते समाधान प्राप्त होण्यासाठी देव म्हणतात तसं मला मी समाधानी आहे म्हणून माझ्या जीवनात सुखी आहे. मग ते समाधान होण्यासाठी दुसऱ्याला सुद्धा चांगलंच सांगायला शिकलं पाहिजे, चांगलं त्यांच्याकडून करून घेतलं पाहिजे. वाईट कधी शिकू नये. वाईट शिकलं की आहेच नरकाची वाट. म्हणून हा एक गुण मी कोणापासून शिकलो? पाण्यापासून. हां, पुढं.